नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जे तुम्ही सपोर्ट करत आहात त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम आपल्या चॅनलला राहू द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि जवळच असलेले बेल आयकॉन जे आहे ती ऑलवर प्रेस करा. तर मित्रांनो, बैल जोडाची या ठिकाणी दावण बघू शकता काळ्या बांड्या कलरमध्ये. तर मालकाचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथं जाऊन तुम्ही मालकाची चौकशी करू शकता. या ठिकाणी त्या ठिकाणी जावा, बैलजोड पावा आणि त्यानंतर कामाला लावून पाहिल्यानंतर आपण बैलजोड जे आहे ते खरेदी करू शकता. तर बैलजोड कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची एक कमेंट आम्हाला आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन देत असते. त्यामुळे बैलजोडाविषयी आणि इतर कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व बैलजोड या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला बैलजोड या ठिकाणी लक्षात येतील. बघू शकता, मागून पुढून या ठिकाणी बैल जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला बैलजोड जर पसंत आला असेल तर मालकाशी संपर्क साधून बैलजोड सोडून या ठिकाणी चलून बैलजोडाचा व्हिडिओ आपल्या चॅनल मोबाईलवर घेऊ शकता आणि त्या ठिकाणी तुमचा पुढचा जो सौदा आहे तुम्ही तो करू शकता. तर मित्रांनो, बैलजोड कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.